नमस्कार बहिणीनं, आज सकाळ सकाळ बघा सगळेजण आहेत, भाऊजी पण आहेत, ह्यांनी आहेत इथं, मी आहे समजे.
कारणच असं आहे हो.
कारणच तसं आहे, कारण नेमकं काय आहे काय नाही तुम्हाला बघायला मिळेल.
हा.
अं, माझं तर म्हणजे नको आहे असं, पण ज्योतीचं, दादूचं आणि ह्यांचं मा म्हणजे मन नाही की ती वस्तू घ्यावं आणि आपल्याला आपल्या घरात यावं अशी सगळ्यांची इच्छा आहे.
नाही नाही, माझ माझं म्हणणं आहे.
बघूया नेमकं काय आहे ते. तर बघा ही म्हणजे तिथं तुम्हाला दिसते ती शेगडी आहे. त्या त्या दादांचं म्हणणं आहे की भात, भाजी, चपाती, तुमच्या मकाच्या भाकरी असू द्या, ज्वारीच्या असू द्या, बाजरीच्या असू द्या, सगळं काय व्यवस्थित होतंय. आणि ते काय असं तिकीट फाडून शिना किंवा काय तसली गंडवा गंडवी काय नाही. त्यांनी काय असेल ते रीतसर आपल्याला दाखवलंय, काय असेल ते खोटं फसवून कुठं जायचं नाही. अं, कुठल्या गावावरून आले तुम्ही?
मी आटपाडीवरून आलो, ओम शांती कॉलनी.
आठ हा आटपाडीवरून आले तर. आणि आमच्या खिलारवाडी गावात बऱ्याच जणांनी घेतले, तर आता आमच्या इथं शेजाऱ्यांनी पण घेतलंय.
काय त्यांना माहिती सांगू दे आता, ती सांग
हां, आता हे मशीन
होय होय तेवढं.
नेमकं काय.
लाईटवरची आहे.
हम्म.
पहिली गोष्ट, दोन गोष्टी भीती असते माणसांना, एक तर लाईट बिल जास्त येईल का, किंवा दुसरी भीती असते शॉक बसेल का.
बरोबर आहे.
तर आपल्या मशीनला शॉक बसत नाही आहे, कारण ॲडव्हान्स ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी यूज केली जाते याच्यामध्ये. कॉईल ह्या प्रकारवरती नाही आहे. हे टच स्क्रीन पण आहे मोबाईलसारखं, जसं आपण मोबाईल वापरतो तसं टच स्क्रीन दिलेलं आहे चालू करण्यासाठी.
हम्म.
इथं ऑन करून फंक्शनचं बटन टच करायचं, मशीन स्टार्ट होते. स्टार्ट झाल्यानंतर इथं तुम्ही गॅस सारख्याचं स्पीड कमी करता येतं आणि वाढवता पण येतं. ज्या महिलांना वाचता येत नाही त्यांनी स्पीड वाढवू शकता, इकडनं कमी पण करू शकता.
कमी पण करू.
ठीक आहे, त्यांच्यासाठी पण हे दिलेलं आहे. आणि ज्यांना वाचता येतं त्यांच्यासाठी इथं लिहिलेलं पण आहे. तर सूप म्हणजे पातळ भाज्या, फ्रायवरती चपाती भाकरी वगैरे करा, बट इथं बेबीकेवरती बटाटे अंडे मटन वगैरे बनवा.
पाच.
इथं टायमिंग पण लावतात, ॲडव्हान्स फीचर आहे. टायमिंग लावलं, समजा तुम्हाला काही काम करायचं घरात, समजा कपडे भांडे वगैरे धुवायचे, तुम्ही भात ठेवलाय पाठीमागं, तो भात शिजायला आपण मशीन बंद पडेल. आता हे का घेण्याचं रिझन आहे, कारण आज आपण गॅस टाकीला जर विचार केला नऊशे ते साडेनऊशे रुपये दरम्यान आपण गॅसला भरतोय, पण ह्या मशीनचा जर वापर केला तर महिन्यात सगळा स्वयंपाक अडीचशे ते तीनशे रुपयाच्या आतमध्ये आपण करू शकता. मशीन आहे लाईटवरची, ज्यावेळेस माझ्या मशीनला तुम्ही दोन तास स्वयंपाक करता त्यावेळी एक युनिट लाईटीचा खर्च येते. युनिटचा दर आहे सात रुपये, महिन्याचा खर्च काढला दोनशे दहा रुपये येतोय, पण आपण तीनशे पकडून चालूया, कमी जास्त वगैरे पाहुणे येणं जाणं चालू असतं. जरी तीनशे रुपयात महिन्याचे स्वयंपाक झाला तर गॅस तुलनेमध्ये आज जवळजवळ सहाशे रुपयाची महिन्याची बचत आपल्या इथे होऊ शकते. महत्त्वाची याला स्फोट होण्याची भीती वगैरे नाही आहे. याच्यावरती चहा उतू जात नाही, दूध उतू जात नाही, भांड्यामध्ये पाणी गरम होतं, चटका बसत नाही, भांडी काळी पडत नाहीये, सगळा स्वयंपाक केला जातो याच्यावरती. याच्यावरती याला खाली फॅन दिलाय, हे कुलिंग करण्यासाठी.
दादा फॅन आहे ना त्याच्या खाली, ते ती कशासाठी?
समजा बाहेरची हवा आतमध्ये घेतली त्या आतली हवा बाहेर जाते, त्यामुळे काय होतं, मशीन जास्त प्रमाणात हीट होत नाहीये आणि स्वयंपाक हा फास्टमध्ये होतो आपल्या याच्यावरती.
हम्म. हा.
याच्यावरती मी भांडे दिलेले आहेत, त्याच्यासोबत तुम्हाला एक तवा भेटतो इथं चपाती भाकरी वगैरे करण्यासाठी.
तवा.
हा तवा तुम्ही याच्यावरती ठेवून चपाती भाकरी बनवू शकता. दुसरी गोष्ट, याच्यावरती कढई दिलेली आहे, दहा बारा माणसाची भाजी आरामशीर याच्यामध्ये करू शकता, पातळ भाज्या, सुक्या भाज्या आपण याच्यामध्ये करू शकता. तिसरी गोष्ट, याच्यामध्ये कुकर दिला, डाळ भात चिकन मटन वगैरे आपण याच्यामध्ये बनवू शकता. हे भांडे सगळे I S I ट्रेडमार्कचे आहेत, ओरिजिनल भांडे याच्यावरती कंपनी तुम्हाला देतात सगळे.
होय.
तीन पातेले दिले तुम्हाला चहा दुधासाठी, असे एकूण सहा भांड्यांचं पॅकेज याच्यावरती दिलेत. आता जी कंपनीची जी पॅकेज ते फ्री गिफ्ट आहे, संक्रांत ऑफर चालू आहे, संक्रांत ऑफर आहे.
ती नाही का? फ्री गिफ्ट आहे होय.
याच्यात तुम्हाला जे भांड्यांचं सेट आहे याच्यामध्ये सहा भांडे आणि मशीन, मी तुम्हाला याची पॅकेज दाखवतो.
आता जे तुम्हाला जे कंपनीचे जे पॅकेज आहे त्याच्यामध्ये सहा भांडे आहेत बघा, तीन पातेले, एक तवा, एक कढई, पाच लिटरचा कुकर.
हम्म.
आता कंपनीचे रेट आहे तसं आठ हजार रुपये जाते, पण स्कीम अशी होती की तुमच्या घरात जर जुनी काय बंद पडली वस्तू असेल ती मला परत देऊ शकता. त्यात बंद पडल्या कुकर, मिक्सर, लाईटवरची शेगडी, फॅन, टेबल फॅन काही पण द्या, तेराशे रुपये तुमच्या जुन्या वस्तूंचे कमी होतील. मग तुम्हाला फक्त सहा हजार सातशे रुपयातच भेटेल. पण ते सहा हजार सातशेमध्ये शेगडी भेटणार आणि त्याच्यासोबत संपूर्ण ओरिजिनल क्वालिटीचे भांडे तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. सहा भांड्याचं सेट त्याच्यावरती कंपनी तुम्हाला देतात. एक वर्ष तुम्हाला त्याची फुल गॅरंटी राहील. एक वर्षात कोणत्याही कारणास्तव बंद पडला, खराब झाला, मी स्वतः घरी येऊन मी स्वतःच रिपेअर करेन. एक वर्षाच्या पुढे काय प्रॉब्लेम वाटला, मी आटपाडीत राहिला ओम शांती कॉलनी, पुढचे चार वर्ष मी रिपेअरिंग पैसे घेणार नाही, फक्त पार्टचे पैसे घेईन. पण टोटल तुम्हाला पाच वर्षाची मी सर्व्हिस तुम्हाला करू शकतो. धन्यवाद.
मग काय करायचं, काय करायचं, घ्यायचं करायचं आ दुधासाठी, चहासाठी आणि आपल्या कालवणासाठी चांगलं वाटतंय.
माझं तर हाय बाबा म्हणणं घ्यायचं.
भाकरीला काय आपल्याला हाय चूल म्हणा, जरी आपल्याला होय चपात्या भाकरीला हाय, जरी चुलीवर नाही करू वाटलं तर ही फास्ट आपलं जरी घरी आपण नसलो लेकरा बाळासनी आपल्या जर
चपात्या पण फास्ट होतील.
अहो लेकरं शाळेला जाते ती
करायचं म्हणलं तरी चांगलं आहे. हा
हां, स्वयंपाक छान होता याच्यावरती, भीती नाही आहे कुठल्या गोष्टीची, म्हणजे शॉक बसत नाही.
पटकीनं स्वयंपाक होतोय.
पहिले बरेचसे लोक ते हिटर कॉईल वापरतात, इथं तेराशे चौदाशे रुपये ते हिटर कॉईलचे येतं, गोल रिंग येते,
होय होय रिंग येते.
होय.
पाणी वारंवार तुमच्याकडनं दूध उतू जातं, मग त्यामुळे काय होतं शॉक बसण्याची दाट भीती राहते.
हो.
तसाला शॉक बसत नाही कारण पूर्ण बॉडी पॅक आहे, पाणी जरी सांडलं तर ते बाहेर जाऊ शकतं, आत राहणार नाहीये. त्यामुळे याला धोका कोणत्या प्रकारच्या याच्यावरती नाहीये. सुरक्षित वापरा, जीवन वाचवा.
हा.
काय करायचं मग, घ्यायचं कसं करायचं, पैसे लय जाते तया. अहो वस्तू
<laughs>
नोटा छापायची मशीन आणली की आपण.
चांगली आहे म्हणल्यावर चार पैसे, वस्तू चांगली आहे म्हणल्यावर पैसे पण चार जास्त जातात.
मला वाटलं
त्यांनी काय असं ते व्यवस्थित आम्हाला सांगितलंय कसं आहे कसं नाही, मस्त भारी वाटतंय या. दादूची तर इच्छा आहे, ज्योतीची पण आहे की हे घ्यावं, कारण की दादूला पहिल्यांदा लागतो, सकाळी उठला आंघोळ केली की चहा लागतो, ती म्हणतो चहासाठी मम्मी भारी आहे.
माझ्या बारक्यासनी पण धोका नाही ना, ते जे ते वापरू शकते.
नाही नाही, काय भीती नाही आहे, काही भीती नाही, कोणीही वापरू शकतात,
हम्म.
आणि दुसरी गोष्ट काय आहे, ही जी भगुल आहे ती ह्यांचा सेफ असा हा
लहान मुलापासून तर मोठे माणसापर्यंत सगळं स्वयंपाक करू शकतात. हां, फ्लॅट बॉटम आहे, चपटे बुड असल्यामुळे याच्यावरती तुमचं जे भांडे ते पूर्ण फ्लॅट बसतात, त्यामुळे उष्णता लवकर भेटते, स्वयंपाक आपण त्याच्यामध्ये फास्ट करू शकता.
हा. बरं.
अशा पद्धतीचं आहे, भीती नाही आहे, वॉरंटी तुम्हाला भेटेल म्हणजे भेटेल.
जर्मनची भांडी चालू शकतात.
तुमच्या घरातल्या याच्यावरती सगळे भांडे पण चालतात. काही ना लोखंडी भांडे वापरतात, लोखंडी वापरा, कोणाला वाटलं मला ॲल्युमिनियमचे वापरायचे आहेत, ॲल्युमिनियम जर्मन म्हणतात ना त्याला, ते वापरू शकताय.
हम्म.
मातीचे भांडे पण याच्यावरती चालू शकतात, सगळे भांडे याच्यावरती तुम्ही वापरू शकता, कारण हे गरम होतं वरच्या वर इथं, पण शॉक बसत नाहीये.
होय. नाही.
ठीक आहे, ह्या पद्धतीत बनवलेलं आहे.
आतमधनं
हां, सूर्या केन्स्टर नावाने येतं आपल्याला, एक वर्ष गॅरंटी आणि चार वर्ष तुम्हाला वॉरंटी भेटेल.
सांगा तुमची इच्छा काय आहे ती आता.
आता मार्केटमध्ये असे दुसऱ्या बटनचे पण येतात.
होय त्याला तर गंडलो आम्ही हो का हे असल्यानं.
हे हे बटनमध्ये काय होतं, याच्यात चपाती होत नाहीये. बरेचसे लोक दुकानदार दोन हजार रुपयात पण देतात हे, पण बटन असल्यामुळे हे खराब होतात, प्लास्टिक बॉडी येते, मातीची ग्लास येते वरनं, हे ग्लास फुटतात पण लवकर, जास्त काळ टिकत नाहीये. तुम्ही याच्यावरती जे फक्त चहा दुधासाठी ज्याचा वापर केला जाऊ शकता, पण आपल्या ह्या मशीनचा तुम्ही ऑल सगळ्या स्वयंपाकासाठी वापर करू शकता. हां, तुम्ही सगळे मटन बिटन, तुमचा कुकर असेल, भात असेल, बिर्याणी असेल, चपाती वगैरे काय असेल ते सगळं स्वयंपाक याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता.
मटणाच्या भाज्या ही सगळं सगळं.
काय करायचं मग सांगा, तुमच्यावर आहे आता समजा आम्हाला तर पटलंय आता.
मग काय तर आता आम्ही करायचं ते केलं.
आता मी काय म्हणतोय माहित आहे का,
हम्म.
हा.
ह्यांना जाऊच देऊ नका, घ्या ठेवूनच.
अहो ह्यांना का करायचं ठेवून ना, हे सगळं ठेवून घ्यावं. त्या दादांना ठेवून त्यांना पुढं त्यांचं बघायचं आहे, करायचं आहे काय, इथं ठेवून काय करायचं आहे. घ्यायचं असलं तर सांगा एका शब्दात, घ्यायचं असलं तर.
माझी अडचण काय नाही, तुला जर योग्य वाटलं तुझी तू घे.
गिन्या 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 तिकडं कसं हसू येत.
ए नाण्यानो, गिन्या कशा द्यायच्या
गिन्या कशा द्यायच्या होय?
मुंबई.
तेवढं आहे पण.
हा गिन्या लागते ते
तर मित्रांनो सगळ्यांना ही शेगडी आवडली आहे, दादानी आणली आहे. पण कसं आहे बरं का, यात आपल्या जीवाला धोका काही नाही.
गॅसपेक्षा चांगला आहे व ही मेन आहे.
ही मेन आहे हो.
तीन टाक्या जरी आपल्या संपल्या तर फिटून जाते तर पैसा, असं दादाचं म्हणणं येत या.
नाही, आरामशीर आरामशीर तुमचे पैसे शंभर टक्के
हा
बघा की.
वाचतात.
आता नऊशे रुपये
एका वर्षात नाही नाही म्हटले तर आपण सात ते आठ टाक्याचा वापर करतो, सात ते आठ हजार रुपये तुमचे जातात. पण याचा तुम्ही एक वर्षात तुमचे पैसे सगळे कव्हर होतील. आणि राहिले भांडे, हे भांडे तुम्ही तीन हजार रुपयाचे सगळं सेट भेटून जातो आपल्या याच्यामध्ये. या तीन हजारामध्ये तुम्हाला कुकर दिला जातोय, कढई दिली जाते, तवा दिला जातो, तीन चहा दुधाचे पातेले दिले जातात. आता एक कुकर सुद्धा जरी हे टिफिन तुम्हाला संक्रांत ऑफरमुळे हे टिफिन डबा पण एक्स्ट्रा मध्ये दिले, लक्ष्मीचं कॉईन दिले पूजेसाठी.
लय छान आहे. होय.
हे दोन गिफ्ट अजून तुम्हाला वाढव भेटतील, सहा भांडे सोडून पण टोटल नऊ वस्तूंचा पॅकेज भेटतो आपल्याला. शेगडी, तवा, आपला तवा, कढई, कुकर, तीन पातेले आणि जेवणाचा डबा, लक्ष्मीचा कॉईन, असे टोटल नऊ वस्तूंचं पॅकेज तुम्हाला भेटतील.
गरम राहते ह्याच्यात
अहो, लय भारी डब्बी नाही याला माहित आहे.
गरम राहतंय म्हणते ज्योती, ही टिफिन लय चांगला आहे.
अहो शाळेला.
बघायला लागली डोळं फाडून, आता भरलं का पोट तुझं?
अयो, मी नका म्हणत होते, तुम्ही तुमच्या पोरांनीच घेतलंय की.
काय तीनदा म्हणते काय हो, काय करायचं काय करायचं माणसात. आता मी म्हणू का बायको सारखी माझ्याकडे बोट करतीये? आ
तसं मला म्हणायचं नव्हतं. ही पण चांगलं आहे आपल्याला कुठं जाता येता ह्या बाकी ही पण चांगलं आहे. नुसतं असं फिरवायचं जर होय, आपण ह्या नुसतं फिरवायचं आहे.
आ मग तसंच फिरवून दे टाकून तिकडं.
आपल्याला एवढं पुरेल का हो?
बघ की आता.
खाली पिली जातंय का?
अगं बघाय गेलं त्याची दोन तीनशे रुपये किंमत
ही दाबू का
मोडून काढती का?
लेकरा शिंदा बरं आहे. होय घेतलं बरं का, ही जरा शेपाटलंय का का असंच असतंय?
चपाटलंय त्यांच्याकडून दुसरा घ्या ते.
बरोबर दुसरा घेऊ बदलून द्या मला.
आता कधी हुडकत जाईल त्या भावाला.
हे हाय ते घेतच ती दादा, तिथं जायचं देतो म्हणले तर बदलून शिना. होय
तर मित्रांनो हिने ही खरेदी केलंय, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा बरं का. काळाच्या गरजेनुसार ती सिगडी योग्य आहे. भले आता तुम्ही म्हणसाल महाग लागली काय, पण महाग जरी असली तर ती फायद्याची आहे, कारण त्याच्यावर पाणी सांडलं काय झालं, स्वतः त्याच्या सिगडीवर हायाशा जरी भाकरी केल्या तरी पण काय होत नाही त्यांनी सांगितलं.
काय काय सुद्धा घोटाळा नाही, काय प्रॉब्लेम येत नाही आणि ती चालते बघून.
आणि त्यांनी एक वर्ष गॅरंटी, पाच चार वर्ष वॉरंटी दिली. चार वर्ष फुडली, एक वर्षात जर काही घोटाळा झाला तर सिगडीला सिगडी पीस बदलून, आणि जर एक वर्ष होऊन गेलं आणि परत काय घोटाळा झाला तर ती येऊन पाच वर्ष रिपेअर करून जाणार न रुपया घेता.
द्या, द्या.
त्यामुळं मॅडमने घ्याय तर लावली, आता कसं असेल तसं असेल.
नाही, खरं सांगा, कुणाची इच्छा होती ही?
तुझीच इच्छा होती, माझं तर काय नव्हतं. तो आज घर बसल्या माझं आज घर जाळलंय.
चूल आणली मी, चूल आणली आजच, चूल आणली ही चूल आजच आणली या.
काय नाही, तुला बोलूनच उपयोग नाही.